नमस्कार मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपली मराठी परंपरा या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. comment मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. प्रेमरूपी कादंबरी मी प्रेमाने वाचते. प्रेमरूपी कादंबरी मी प्रेमाने वाचते. रावांच्या जीवनातील फुले आनंदाने मी वेचते. वड्यात वडा बटाटवडा, वड्यात वडा बटाटावडा. रावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी. श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी. रावांचे नाव घेण्याची ही माझी पहिलीच संधी. पाटावर बसून ताटात तांदूळ पसरले. पाटावर बसून ताटात तांदूळ पसरले. त्यावर सोन्याच्या अंगठीने रावांचे नाव लिहिले. दादर चौपाटीवर बसून समुद्राची बघायला आवडते लाट. दादर चौपाटीवर बसून समुद्राची बघायला आवडते लाट. राव आपल्या लग्नाची मी खूप बघते वाट. मॉलमध्ये जायला तयार होते मी झटकन. मॉलमध्ये जायला तयार होते मी झटकन. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. उदार मनाने अहिंसेचा जगाला करा आहेर. उदार मनाने अहिंसेचा जगाला करा आहेर. रावांच्या करिता सोडून आले मी माहेर. दीनदुबळ्याचे गव्हाणे परमेश्वराने ऐकावे. दीनदुबळ्याचे गव्हाणे परमेश्वराने ऐकावे. रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. व्हिडिओमधील उखाणे आवडले असतील तर लाईक व इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच उखाणे पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.